नमस्कार महाराष्ट्र बुलेटिन न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपण पाहत आहात महाराष्ट्र बुलेटिन न्यूज.
मंचर येथे महिला पत्रकारांवरती जीवघेणा हल्ला, पोलीस तपासामध्ये हल्लेखोर अटकेत. राजकीय, सामाजिक, आर्थिकदृष्ट्या मंचर ही बाजारपेठ गजबजलेली असून या ठिकाणी आवक जावक फार मोठ्या प्रमाणात होत असते आणि या ठिकाणी लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ मानला जाणारा पत्रकार वर्ग आणि त्यांच्यावरतीच असा जर भ्याड हल्ला होत असेल तर ही फार खेदाची बाब आहे.
म्हणजे लोक आवर्जून सांगतात, दुःखाची वादळं लावणारे जन्माला काही पत्रकार ही अशी वस्तू आहे पत्रकार तेही पत्रकार नावाचं ज्या वेळेला संकट करू लागतं त्यावेळेला अंतर्मन जागे होऊन पत्रकार जागृत आणि वृत्तपत्रामध्ये छपाई करतात.
हे कितपत योग्य आहे? त्यासाठी शासनाने कठोरात कठोर पावले उचलावीत ही काळाची गरज आहे. पत्रकार स्नेहा बर्वे यांच्यावरती झालेल्या भ्याड हल्ल्याने निषेधार्थी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे अध्यक्ष समीर राजे यांनी महाराष्ट्र बुलेटिनला दिलेली खास मुलाखत.
कारण आज परिस्थिती अशी झालेली आहे की काही लोकांना वाटले पटत नाही, पटत नाही, खोटं बोलून दिशाभूल करणारे लोक लोकांना आवडतात आणि हवे हवेसे वाटतात. त्या अनुषंगाने बारवे ताईच्या वरती काल पत्रकारी माध्यमातून हल्लाबोल झालेला आहे. त्या अनुषंगाने आपण काय व्यक्त करतो, आपण काय बोलतो?
निषेध करतो, यापूर्वी आम्ही निषेध केलेला आहे. मुळात पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आपण जे म्हणतो, ज्या गोष्टींना प्रशासनाच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून न्याय मिळू शकत नाही, जे उपेक्षित वंचित लोक असतात ह्यांना न्याय देण्याचं काम पत्रकारिता आज करत आहे. आणि अशा पद्धतीचे जर त्यांच्यावरती हल्ले होत असतील तर या घटनेचा आम्हीच नाही, सगळ्याच पत्रकारांनी निषेध केला पाहिजे असं मला वाटतं.
बरं साहेब, शालेय आणि महाविद्यालयीन जीवनात होणाऱ्या संस्कृतीतून काही चित्तवृत्ती प्रोज्वलित होत जातात आणि त्यातूनच खऱ्या व्यक्तिमत्वाचा जन्म होतो. आज त्या एक रणरागिणी आहेत आणि आज मीडियामध्ये त्या वाघिणी पण आहेत. आज त्यांचं नाव म्हणजे पूर्व पश्चिम दक्षिण भौगोलिक परिस्थितीमध्ये नाव गाजलेलं आहे. तर त्या अनुषंगाने हा राजकीय स्टंट वाटतो का?
म्हणजे कोणाचं
नाही, काही म्हणजे याच्यामध्ये स्वतःची स्वतःची स्वार्थपोळी भागण्यासाठी एखादा भाडे हल्ला करून स्वतःचा राजकीय वर्तुळातून म्हणजे हल्ला असा झाला असावा असं तुम्हाला वाटतं का?
राजकीय पार्श्वभूमी आहे का नाही आम्ही काही ते बघितलेलं नाही, कारण हा हल्ला झाल्यापासून आम्ही सगळेच जण ह्या घटनेच्या संदर्भाने आता त्या ताई असतील त्यांचं हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट वगैरे करणं आम्हाला सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचं वाटलं. ते झाल्यानंतर त्याच्या संदर्भात कायदेशीर कारवाई होणं महत्त्वाचं वाटलं. तर ह्या गोष्टींमध्ये आम्ही गुंतलेलो होतो. ते राजकीय पार्श्वभूमी आहे की नाही आम्ही काय अजून बघितलेली नाही. तर तसं काय असेल तर निश्चितपणे ते विचार करण्यासारखं आहे असं मला वाटतं.
बरं सर, डॉक्टरांना कधी पेशंट येईल हे सांगता यायचं नाही, पोलिसांना कधी गुन्हा घडेल हे पण सांगता येणार नाही, आणि पत्रकाराला आणीबाणीची जी वेळ येईल, ज्या वेळेला संकट समय धावून जातो तोच खरा पत्रकार असतो. आणि त्यावेळेला जर पत्रकाराला खऱ्या अर्थाने जर समजा त्याचा हक्क बजावायचा असेल, त्याला एखाद्याला न्याय द्यायचा असेल, तर त्यासाठी पत्रकाराला सिक्युरिटी मिळणे काळाची गरज आहे का?
शंभर टक्के मिळालं पाहिजे. ज्या वेळेला स्नेहाताई बारवेंसारख्या निर्भीड पत्रकार, निष्पक्ष पत्रकार आणि खऱ्या अर्थानं समाजाचा आवाज असणाऱ्या पत्रकार ज्या वेळेला समाजामध्ये काम करतात आणि ताईंवरती हा काही आज पहिला हल्ला नाही, त्यापूर्वी दोन तीन हल्ले त्यांच्यावरती झालेले आहेत, राजकीय आकाशातून झालेले आहेत. ज्या वेळेला त्या वृत्तांकन करत असताना काही चुकीच्या बाबींवरती त्यांनी बोट ठेवलं त्यावेळेला हल्ले झाले. तर अशा पत्रकारांना शासनानं सुरक्षा शंभर टक्के दिली पाहिजे आणि आमची मागणी पण आहे पहिल्यापासून. म्हणजे ज्या वेळेला पहिला हल्ला झाला तेव्हा सुद्धा आम्ही मागणी केली होती, दुसऱ्यांदाही मागणी केली, आता तिसऱ्यांदा सुद्धा आम्ही ती मागणी करतोय. आता पाहू काय म्हणजे गृह खात्याला काय त्याच्या संदर्भात विचार करतायत आणि ती मागणी पूर्ण होते की नाही, तर आम्हाला परत एकदा रस्त्यावर उतरावं लागेल त्याच्यामध्ये.
मग साहेब, आता पत्रकार सुरक्षित राहण्यासाठी तुम्हाला काय म्हणजे तुमच्या अंतःकरण काय वाटते?
पत्रकार सुरक्षित राहण्यासाठी पत्रकार संरक्षण कायदा जो महाराष्ट्र शासनाने बनवला त्याची कडक अंमलबजावणी व्हावी अशी आमची इच्छा आहे आणि ती झाली पाहिजे. त्याच्या संदर्भात सुद्धा आम्ही गृहमंत्र्यांना भेटणार आहोत, मुख्यमंत्र्यांना भेटणार, मुख्यमंत्री आणि गृहमंत्री एकच आहे समजा, त्यांना भेटून आम्ही त्याच्या संदर्भात मागणी करणार आहे आणि आपण सगळ्यांनीच ती मागणी करावी असं मला वाटतं, सगळ्याच पत्रकारांनी.
साहेब, तुम्ही एक सामाजिक धार्मिक कार्य करणारे एक झुंजार नेतृत्व आहात, तुम्ही एक संघटनेचे एक अध्यक्ष आहात. काळ्या खडकावरती विसरलेल्या, काळ्या मातीवरती उभी असलेल्या, सह्याद्रीच्या कतारीमध्ये वसलेल्या आज ज्या छत्रपती शिवाजीराजांनी स्वराज्य निर्मितीसाठी काय केलेली की जी आज जगाला एक आदर्श निर्माण करून दिलेला आहे, तशा अशा रणरागिणी जर समजा समाजामध्ये उतरल्या तर आज आपला खरा भारत देश स्वतंत्र झाल्यासारखा राहणार, म्हणजे मनाला खंत किंवा वाटणार नाही. तर त्या अनुषंगाने प्रत्येक स्त्री शक्ती ही स्वतंत्र आणि कायद्याच्या कचाट्यातून पुढे जाण्यासाठी शासनाने काय पाऊल उचलायला पाहिजे?
आता सगळ्यात पहिल्यांदा त्या एक महिला पत्रकार आहेत, महिला आहेत, त्याच्यानंतर त्या पत्रकार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांची एक संघटना समर्थ भारत सखी मंच म्हणून त्या काम करतात. महिलांसाठी जवळपास वीस एक हजार महिलांचा त्यांनी एक समूह बनवलेला आहे. तर ह्या ताकदीनं काम करणारी एक महिला आहे. तर मला असं वाटतं की ठीक आहे, तुम्ही सर्वसामान्य महिला, लाडक्या बहिणी यांना निवडणुकीच्या अनुषंगाने आश्वासनं देऊन फसवू शकता, पण अशा पद्धतीच्या ताकद घेऊन चालणाऱ्या महिला ज्या समाजाचा खरोखर एक आदर्श आहे, कमीत कमी यांच्याकडे तरी तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. आणि अनेक गोष्टी असतात, अनेक बाबी असतात त्याच्यामध्ये, शासनाने त्या कराव्यात, शासनाला पण इच्छा असते, परंतु ते का करत नाहीत त्यांचं त्यांनाच माहिती.
सर, आपलं नाव सांगा.
मी डॉक्टर समीर राजे.
डॉक्टर साहेब, तुम्ही आता ताईंच्या संदर्भामध्ये सांगितलं आणि तुम्ही संघटनेच्या माध्यमातून पण सांगितलं की ताई दिलदार, दानशूर, विचारवंत व्यक्तिमत्व आहेत, समाजाचे एक नाळ आणि निर्भळ पत्रकारिता म्हणून ते काम करतात आणि गेल्या अनेक वर्षापासून त्या ज्या संघर्षाची पाऊल उचलतात, तर समस्या किती जरी असल्या गंभीर तरी बारवेताई एखाद्याच्या पाठीमागे त्या खंबीर उभ्या राहून ती समस्या सोडवण्याचे एक महान कार्य करतात. आणि शासनाने सुद्धा पण सर्व पत्रकारांबंधूवरती असे भाडे हल्ले होऊच नयेत त्यासाठी दक्षता घेऊन पत्रकारांना त्यांच्या न्याय हक्कासाठी सक्षम राहणं हा जी काळाची. परंतु हा भाडे हल्ला झाल्याच्या नंतर किती लोकांनी, किती पत्रकार लोकांनी ताईच्या भाडे हल्ल्याचा निषेध करून समर्थन केलेलं आहे?
राज्यभरात अनेक पत्रकारांनी अनेक तालुक्यांमध्ये, अनेक जिल्ह्यांमध्ये याच्या संदर्भात निषेध केला. ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी सुद्धा या घटनेचा निषेध केला. त्यानंतर या पत्रकारांच्या सोबतच राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष प्रतिभाताई बारवे त्यांनी सुद्धा फोन करून आम्हाला आमच्याकडून माहिती घेतली आणि त्याच्या संदर्भात पोलिसांना निर्देश दिले की याच्यामध्ये तातडीने तुम्ही कारवाई केली पाहिजे आणि ज्या ज्या पद्धतीने जर ते पद्धतीने टेन्शन झाले असतील हल्ला करणारा आहे, हे सगळं तपासून त्याच्यावरती अजून काही कलम, अजून काही सेक्शन्स वाढवता येतात का, हे सगळं सगळं निश्चिताने पोलिसांना पोलीस अधीक्षकांना सूचना दिल्या.
बरं सर, आता पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल झालेली आहे. कायद्याच्या चौकटीमध्ये जाऊन ताईंना न्याय मिळवण्यासाठी, न्याय ताईंना न्याय हक्कासाठी काय केलेलं आहे की त्या ठिकाणी तुम्ही गेलेला आहात, तर पोलिसांनी तुम्हाला कशा पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहे?
आता पोलिसांचा प्रतिसाद ॲज युज्युअल, ते थोडंसं सांगायचा प्रयत्न करतात की आम्ही तुमच्यासाठी जे जे शक्य आहे ते केलेलं आहे.
ते पण आतापर्यंत आरोपींना अरेस्ट केलंय का?
आरोपींना अटक केली, त्यांना पी सी आर मिळालं, काही आरोपी अजून बाहेर आहेत, एक आरोपी हॉस्पिटलमध्ये असं आम्हाला पोलिसांकडूनच समजलं. हे करत असताना पोलिसांचं थोडंसं आपल्याला माहिती आहे की ते काय करतात की थोडंसं समजून सांगण्याचा प्रयत्न करतात की आम्ही जे जे शक्य आहे, जे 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 मॅक्झिमम शक्य आहे ते आम्ही केलेलं आहे.
दुर्लक्ष होते असं वाटतं का तुम्हाला? ते करू
पण याच्या आडून त्यांचे काही आरोपींना वाचवण्याचे काही छुपे अजेंडे पण असतात, ते आपल्यासारख्या पत्रकारांना ते माहिती आहे. तर तसे काही प्रकार शंभर टक्के पोलिसांकडून चालू आहे. त्याच्यामध्ये तीनशे सात सारखे कलम म्हणजे जुनं आताच मला वाटतं काहीतरी एकशे नऊ एकशे अठरा दोन अशा पद्धतीचे ते सेक्शन आहे बी एन एसचे, ही वाढीव कलमं त्यांनी लावावी आमची मागणी आहे त्याच्यामध्ये.
तुमच्याशी मागणी.
कारण ज्या पद्धतीने तो हल्ला झालाय आणि तो हल्लेखोर ज्या पद्धतीनं ती काठी घेऊन दांडकं घेऊन तो मोठ्या प्रमाणात होता त्यांना मारत होता, त्याचा स्पष्ट हेतू हा त्यांना पत्रकाराला संपवण्याचा उद्देश त्याचा होता.
व्हिडिओ तुमच्याकडे ते आहे,
आणि त्या पद्धती त्या पद्धतीने त्या त्या हल्लेखोराची जी पार्श्वभूमी त्या पद्धतीची आहे असं आम्हाला समजलं.
म्हणजे जीव मारण्याची धमकी दिल्यामुळं
अशा पद्धतीचं सगळं आहे. सगळ्यांनी याच्यामध्ये सहकार्य केलं, बऱ्याच नेते मंडळींची, बऱ्याच आमदार लोकांची, अगदी विरोधी पक्ष नेत्यांबरोबर पण आमचं एक दोन दिवसापूर्वी बोलणं झालं.
विचार नाही झालेला आहे,
त्यांनी सांगितलंय की ज्या पद्धतीने जे झालंय ते खरा निषेधार्ह आहे आणि आम्ही पोलिसांना आणि शक्य झालं तर आम्ही विधानसभेमध्ये सुद्धा त्याच्या संदर्भात अधिवेशनामध्ये आवाज उठवू, असे त्यांनी आश्वासन आम्हाला दिले.
प्रतिसाद उमटवणार आहे, दिलेला आहे.
त्याच्यामध्ये सगळ्याच लोकांनी सहकार्य केलं, सगळ्यांचेच आभार. परंतु मला असं एकच म्हणायचं आहे महाराष्ट्र शासनाला म्हणायचं की ही वेळच येऊ नये याच्यासाठी तुम्ही काळजी घेतली शंभर टक्के.
ठोस पावलं उचला. पत्रकारांवरती अशा आणीबाणीची किंवा अन्याय अत्याचार होऊच नये, त्यांना त्यांचे शोषण होऊ नये किंवा त्यांच्यावर त्यांना अन्याय सहन करू लागू नये, त्यासाठी पत्रकारावरती जे हल्ला बोलत आहे तुम्ही एक निषेध नोंदवलेला आहे आणि त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा एफ आय आर झाली असेल, गुन्हे कलम दाखल झाले असतील तर वाढीव कलम लागून म्हणजे आरोपींना कठोर ते कठोर शासन व्हावे ही एक तुमच्या मनाची अपेक्षा आणि एक इच्छा आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आत्ताच महाराष्ट्र बुलेटिन न्यूजला सबस्क्राईब करा आणि घंटीच्या बटनावर क्लिक करा.